महायुतीचे सर्व उमेदवार जिंकणार, भाजपा उमेदवार योगेश टिळक यांनी आता हा विश्वास व्यक्त केलाय. YogeshTilekar यांनी हा विश्वास व्यक्त केला आहे. भाजपाचे उमेदवार आहेत, त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. आपले उमेदवार विजयी होतील, महायुतीचे सर्व उमेदवार जिंकणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. योगेश टिळेकरांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर यांनी, पाहूयात.
भाजपचे उमेदवार योगेश टिळेकर आहेत, आपण त्यांच्याशी विचार. सर, काय वाटतं मला धाकधूक आहे आज निवडणूक
नाही, बिलकुल धाकधूक नाही. आज निवडणूक जरी असेल तर महायुती भक्कम आहे आणि मला खात्री आहे की महायुतीचे 9 उमेदवार हे निश्चितपणे आज आमदार होतील, याच्याबद्दल कुठल्या प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही.
आहे, कुठे गणित जुळून येतील, कारण की महाविकास आघाडीकडनं पण बोललं जात आहे आमच्याकडे संख्याबळ आहे.
नाही, आपण सर्वांनी पाहिलं असेल की मागच्या 2 वर्षापूर्वी अशाच पद्धतीच्या वावट्या उठल्या होत्या आणि एक चमत्कार घडला आणि राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये जे काही घडलं आपण सर्वांनी पाहिलं. त्यामुळे असलं कुठलंही होणार नाही. निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचे 5 आणि राष्ट्रवादी अजितदादा आणि मुख्यमंत्री महोदयांचे 2 असे 4 उमेदवार हे असे मिळून 9 आमदार आम्ही निश्चित आज होणार आहोत.
पण कुठेतरी काँग्रेसचे असं समजलं जात आहे वोट फुटण्याची शक्यता आहे, काँग्रेसच्या नेत्यांकडनंच बोललं जात आहे, काय वाटतं?
नाही, याच्याबद्दल मला माहित नाही, परंतु याची नक्की खात्री आहे की आम्ही महायुती भक्कम आहे, एक जीवाने आम्ही लढतोय, कारण आज आम्ही ही भक्कम महायुती विधानसभेसाठी निश्चित तयारी करतो.
काल या संदर्भात बैठक सुद्धा झाली, देवेंद्र फडणवीस यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, काय सांगा?
आदरणीय देवेंद्रजींनी हे सांगितलं की आपण महायुतीमध्ये भक्कमपणे लढतो आहोत आणि कुठल्याही प्रकारची काळजी करण्याचं कारण नाही. महायुतीचे 9 उमेदवार हे चांगल्या पद्धतीने निवडून येतील हे त्यांनी विश्वास दिलेला
ही बिनविरोध होणार होती निवडणूक, पण कुठेतरी उबाठा गटाकडनं मिलिंद नार्वेकर यांना नावाची वर्णी दिलेली आहे आणि आपण म्हणलं तर मिलिंद नार्वेकर हे सर्वांशी चांगले आहेत.
आहे. याच्याबद्दल मला माहित नाही. मी महायुती आणि माझ्या भाजपाचे 5 या विषयातच मला माहित आहे. Thank you.
हे होते आपल्याबरोबर YogeshTilekar, व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोशीसह मनोज जायकर, जय महाराष्ट्र मुंबई.